कुणाच्या कारत पाणी आणायला लावते. महाराणी तर बसलेलीच टवळी कशाला आली काय माहिती, माझ्या उरव नाचायला. माय बसलेलीच ना, काय करावं तरी महाराणीला. सांगा.
काय तो हा नखरा, काय ते केसाचा आकडा, सरे गावात टवाळी पोरं बसलेली असते तर.
हो असतात ना बसलेले, माझीच वाट बघत बसलेले असतात ना ते, कधी येते कधी येते म्हणून बघायला.
तुला लाज वाटत नाही का ग कशाची? तू कोणाला बोलतीस, काय बोलतीस?
तुम्हाला लाज वाटत नाही का भावाच्या घरी येऊन बसायची? तुम्हाला लाज वाटत नाही का भावाच्या घरी येऊन बसायची? आई तर खायचं तुम्हाला काही वाटत नाही? हा कशाला येत असतात नेमके मा इकडं? तिकडे काय तुम्हाला काय नवरा काही खाय प्यायला देत नाही का काय काय माहिती?
अगं एवढं मोठं माझ्या बापाने मला कमवून ठेवलं होतं ना, अर्ध्याची प्रॉपर्टीची मालकील होईन ना.
हा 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 अर्ध्याची प्रॉपर्टीची मालकीन हे तवयाचं काय.
पाणी भरायचं सोडती भटक भवानी साऱ्या गावभर नुसता घुंगारा द्यायला हिंडती. अगं डोळ्या बिळ्यात काय गावऱ्या गेल्यात का काय तुझ्या? चुलीत गेल्यात काय?
तुम्हाला दुसरीकडे बसता येत नाही का मग? दुसरीकडे बसा ना. येणार नाही माझ्या फोन हातामध्ये.
येऊ दे आता तू दाद्याला, मग तुझं नाव सांगते कसं काय. येऊ दे आता दाद्याला, बघ तुझं नाव सांगते का नाही.
सांगा सांगा, माझा नवरा बी माझा ऐकतो एवढं लक्षात ठेवा. आणि तुमचं काय सासरवा सहन करायला सासू नाही तुम्ही माझ्या, समजलं ना?
कॉलेज पकडा चाललाय का आता?
लयच पगडं चाललंय म्हणजे, लयच पगडं चाललंय म्हणजे तुम्ही यायचं इथं आमच्या उराव खायचं बसायचं झोपायचं आणि त्यानंतर आम्हाला तुम्ही पगडा म्हणतात का?
काय तू ननंद कुणाला म्हणतीस? जी भावजाई असते ना आयुष्यभरामध्ये भावजाईला कशाचा आनंदच देत नाही तिला म्हणतेत ननंद, आणि मी आहे ती ननंद.
कोणाला? हा बया हा हा हो का?
येऊ दे माईला बी संध्याकाळी अण्णाला बी मग दाखवते
येऊ द्या येऊ द्या ना, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. मी पण कोणाचं ऐकून घ्यायला रिकामी नाही.
तुझा चांगलाच मी पगडा इजवायला त्या संचाला. बघ तू
बघ ना बघू ना कुणाचं काय होतंय. नाही संध्याकाळी तुम्हाला घरची वाट दाखली तिथून पुढं माझं नाव बी आणू नये मग.
काय तो हा नखरा आहे ग तुझा नखरा.
काय ना
दाद्या नाही तर तुला चांगली डोसक्यात खंडा घालीत असते बघ. हं? हं? होय. काय कशी करीत असतीस?
तुम मला काय घालता यायचं नाही का?
हा?
मला घालता यायचं नाही का?
होय.
माझं मला घालता यायचं नाही, मला घालता यायचं नाही का हांडा?
छिपऱ्या आवरायच्या कळत नाही तुला?
झिपरायावरायचे कळत नाही तर तुम्हाला नाही कळतं का? ते मोबाईल वाचून डोळे फुटायला लागले ना तुमचे.
माझ्या डोळ्यावर का ग जळतीस? मीच भोकाचे.
तुमच्या डोळ्या नाही जायचं.
होय अगं डोळ्यामध्ये काय काय घालतीस ना, डोळ्यामध्ये सुरमा घालतीस, डोळ्यामध्ये काय काय घालतीस आणि बसतीस.
तुम्ही मिचमिच्या भोकायच्या, तुम्ही मिचमिच्या भोकायच्या, तुम्ही मिचमिच्या भोकायच्या. हा हा तू तुझ्या तुझ्या बापाच्या घरचं नाही घातलं, तुझ्या बापाच्या घरचं नाही घातलं, डोळ्यामध्ये घातलं तरी तुम्ही दादागिरी दाखवू कळलं ना मला?
हा, माझ्या बापाच्या घरचं. अगं जाय जाय,
माझ्यावर तर आवाज डोस उठलाय.
माझं डोसकं उठलाय बघ आता, तू माझ्या नादी लागू नको.
काय करताय डोस उठले? काय करताय काय डोस डोस उठले डोस उठले तिकडे जाऊ फोडा ना कुठे जरी जाऊ, मला काय दाखवतात डोस उठले म्हणून.
टोपला भर पावडर घोपशीतीस तोंडाला आणि एवढी एवढी लाली घोपशीतीस आणि चालती साऱ्या गावभर नुसतं.
हा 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 आणि तुम्ही काय शेण लावतात का काय? तुम्ही काय शेण लावतात का काय तोंडाला? मला पावडरीचे दाखवतात, तुम्ही काय लावतात तोंडाला?
आम्हाला काहीच लावायची गरज नाही ग, आम्ही अगोदरच चांगला आहे, दाद्या बी चांगलाच आहे, मी बी चांगलीच आहे.
हो ना, हो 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 हो.
तुलाच लय मोठ्या गोष्टीची गरज आहे म्हणून तू करतेस. डोळ्यात सुरमा घालतीस, पावडरला गाल लावती लावती.
आम्हाला कोणत्या आमच्या आम्हाला कोणत्या गोष्टीची गरज नाही, आम्हाला कोणत्या गोष्टीची गरज नाही. गरज आहे ना ती तुम्हाला आहे, म्हणून इथं भावाच्या दारात सडल्या पडलेल्या असतात कधी बी.
तुला लयच राग येतो का मी माहेराला आले की?
काय नाही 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 तुमची आरती अशी उतरीते ना, अशी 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 उतरीते.
त्या बापाच्या घरचं तर नाही ना खात नाही चार एकर माझ्या नावची करायला लावी ना तर बघ मग एकटिंगारलीच आता तुझ्या नावची जमीन आहे म्हणून.
करा जा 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 बघते कधी करता,
नाहीतरी भावा समान बहिणीला हिस्सा आलाच पाहिजे. आता ह्या घरासहित घराच्या वाटण्या करते.
बघते बघते कसं तुम्हाला हिस्सा येतो ना ते बी मी बी बघते. मी बी खानदानी आहे, मी काय अशी तशी लागून गेले का?
दारू प्याल्यासारखी तर करायला लागली. दारू पितीस का काय? येऊ दे बाळ्या, बाळ्यावरची नशा तुला चढायला लागली.
हो ना. हा तुमचा भाव नशा करू येतो ते कमी आहे ना माझ्यासाठी, म्हणून मी करायला लागले आता नशा. मी बी ना खानदानी आहे, बघते कशी चार एकर नाव करून घेतात ते बघतेच मी आता.
अगं थांब आता, माझा भाऊ जर आला ना की मग तुला सांगते कसं काय तर.
काय माझे केस किती माझे केस किती ना,
हो केस हेच काढते. अगं नाहीतरी असे धरून ओढले असते, असे धरून ओढले असते, असे. हो हो हा माझे काय ओढतीस का?
मला मला काय वाटता येत नाहीत का? मला काय वाटता येत नाही? मला काय वाटता येत नाही?
त्यात दम आहे का माझे केस वडायला? हा बोकडावाने केस आहे तुझ्या अगोदरच्याच.
मला मला दम दाखवतात ना, मला दम दाखवतात ना तुम्ही.
दम दाखवते.
आता नाही गाव गोळा केलं तर तिथून पुढं मी बी
आणि तुला वाटलं काय अशी जाते मी माहेराला, हे नवरीच्या गावाला?
नाही नाही तुला नाही आजची आज बाहेर लावलं ना तिथून पुढं ना माझं मी नाव आणू नाही आता. बघूनच घे तू.
आणू नाही.
तू मला हात लावला ना, तू माझ्या केसाला हात लावला ना, तू माझ्या केसाला हात लावला ना, बघ बघ कशी घेते आता.
अगं बघ ना, बघ ना, अगं बघ ना आता पिठा पिठाची कणिक कशी तिंबीत येतात तसा नाही तुला सांच्याला तिंबायला लावीन असं कच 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 तवा तुला सोडीन मी.
हा
हा हो अशा थरथरात चपात्या लांबला पाहिजे संध्याकाळी.
मला ती मिशीन ना, मला ती मिशीन ना, बघते कशी ती मिशीन. हो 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 चपात्या ना बघते ना कुणाच्या चपात्या लाटतात आणि कुणाच्या लांबतात आता.
अजून डोसक्यात घालीत असते.
हा घाल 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 तू डोक्यातच घाल आता हांडा, घाल घाल डोक्यात माझ्या हांडा.
चल हो तिकडे.
हा येऊ दे ना, येऊ दे दाद्याला, तुमच्या दाद्याला आले ना त्याला बी सांगते तुझी करामत. ह्यासाठी बहिणीला बोलून घेतो का इथं? आता ह्या वेळेस आलीस ना, आता हे काय नाही.
त्यावेळेस जात नसते ग, जात नसते. तीन रुमा नावच्या करून चार एकर नावची जमीन करून इथं तुझ्या उरावर बसून राहत असते.
बघतेच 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 कशी नाही का नावची करते ना तू, तेच बघणार आहे मी आता कशी नावची.
हम्म.
येऊ दे आता, ते बी कुठं मेले काय माहित, ही बघते ना त्यांच्याकडे मी.
कोण मेला नाही, तू मर, तू खप, तू उल. माझ्या भावाला तसला सराप देऊ नको.
हा
माझी माय गरीब पडली का तुला?
तू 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 मरणारच आहेस. तू तू अशी गेली ना अशी गाडी खाली उलथाव कुठेतरी जाऊन मराव अशी.
तू मर ना, तू मर. मी कशी मरण?
तू मरणार, तू तर मरणारच आहेस.
अशी डोसक्यात घालेल ना तुझ्या हे.
घाल घाल ना डोक्यात घाल, तू घाल ना. मला काय हात मोडले नाही तर कुठे चुलीत नाही गेले माझ्या हात, मला बी हात हात.
घाल ना मग चुलीत, घाल ना.
तू घाल ना, तुझे घाल ना हात चुलीत, मला काय बोलती का?
त्या बापाच्या घरी तुझ्या बापाने गॅस दिला नाही, धर गॅसवर, माझ्या बापाच्या गॅसवर.
हा तुझ्या बापाने गॅस दिला, बापाने माझ्या बापा हुंडा घेतलाय, हुंडा तवा कुठं नाही का गॅस घेतलाय तो.
हुंडा सांगत आहे बाया.
नीट वाटतंय माझ्या सासू सासू नीट वाटत. तुया पण डोळ्यात खापायला लागले मी नटले तर. हा तू आणून देते का? तू आणून देते काय मला?
मा बाप तर देतोय ना, मा भाव तर देतोय ना.
तुझा तुझा बाप तुझा बाप नाही, माझ्या बापाचं तर नावच काढू नको ग.
होय त्या बापाच्या घरी तर नाही जाणीस तू नटायचं सगळं.
तुझे नाही का ना तुझं छप्पन वेळेस विकत घेईन तो माझा बाप, कळलं ना?
मग घेऊ ना तिकडं कुणाला घ्यायचं होतं तर जा ना. तो लय बाप आमिर आहे तर जा ना.
तू जा ना, तू जा ना, तू जा ना, माझं फारच विकत घेईन.
सगळं फॉरेन तो विकत घे ना. कशाला आले त्या खेड्यामध्ये? खेड्यातला नवराच करायचा नव्हतास ना तुला फुटाफुटावर नवरे भेटत होते तर.
अगं तुझ्या तुझ्या घरचे अगं अगं तुझ्या भावाने आणि बापाने माझ्या बापाचा उंबरा असा घासला, मग नाही का मी आले इथं.
हा? घासला अशा काय सगळ्या मेल्या होत्या भारतातल्या, आणि तूच अप्सरा उतरली होती.
मेलेच होत्या, मीच मेल्याच होत्या, मेल्याच होत्या म्हणून माझ्या बापाच्या घरी सोडले पडले होते.
होय काय बाई महापतिव्रता भेटलीस, महाभावाच्या गळ्यात पदरात पडलीस.
मी पतिव्रताची, तुझ्यासारखी नाही सतरा वेळेस नाही का माहेराला पळत. मी पतिव्रताच आहे.
तो बी जातीस ना कधीतरी माहेराला. कशाला जातीस का?
जाते पण टाइम असतो.
गराळा द्यायला जातीस ना, गराळा द्यायलाच आले ना.
तू बी घरा द्यायला येतीस ना, तू पण आलीस.
तुझ्या आले ना हे बापाचं तुझ्या खरेदी केलेलं नावचं करून घ्यायला.
हा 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 हे काय हो खरेदी करायला आली ना, घ्यायला आली ना, ये तू.
हो आले ना, आले, हा आले ना.
हा ये आणि बघ, घेऊन दाखव, घेऊन दाखव.
आता बघ ना उद्याच्याला कोर्टात, कोर्टात तुला बोलावं लागेल ना कोर्टात. तो हा बाप बोला, तो हा बाप तुला तर बोलावंच लागेल.
कोर्टात बोल. माझ्या बापाचं तर काढूच नको ग.
अगं तुला तर एकदा नाही, तो हा बापाला दोनदा बोलावं लागेल, दोनदा.
अगं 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 माझ्या बापाचं काढूच नको ग, तू माझ्या बापाचं काढू नको.
हा तो बापला फॉरेन विकत घेतोय तर जा ना मग तिकडे फॉरेनलाच मर जा, खप जा.
अगं तू खपना, तू खपना, तू खपना.
कशाला इथं उलतीच खेड्यामध्ये? हा तू कशाला आली?
कायला आली इथं? इथं कायला आली? इथं कायला आली? तिकडं मर ना तुझ्या गावाला.
गावभर नुसता भटक भवाने गाव गोळा करतीस.
तू भटक भवानी, तू भवानी आहेस तू.
हो
तू तुझ्या भावाला भेट नाही, सांग तुझ्या भावाला काय सांगायचं तर.
जाऊ.
मला काही घेणं देणं नाही कुणाचं.
तू नाहीस ना भेणार, हे पण नाके माझ्या बापाने तुला घेतलं म्हणून.
अगं तू फेपण नाकी, अगं तू फेपण नाकी, मला नको सांगू तुझ्या नाकाचं.
शंभर जाग्यावरचे पाहुणे आलते, तुला कुणी नाही
अरे ए
हा तुझ्या भावाला
पदरात घेतलं.
ए काऊन भांडण चाललं रे?
लगेच भांडणं काढत होतं.
हा, काऊन भांडण नाही तर?
मुद्दामून भांडणं काढत जाऊ. मी आले की इथं नाही का, नाही म्हणजे हेच होत नाही. हांडे घेऊन चालले होते, थोडं काय त्यांना हे झालं की लगेच झटकाच आला बाय बयाला.
हांडा मारला हिने डोसक्यात माया.
हा ना तसं कम केलं.
मी कशाला मारीन बरं? तुम्हाला माझा स्वभाव माहित नाही का? मी कधी भांडणं करते का कुणासोबत? ही आली का आज तुझ्या तोंडावर पोतारा फिरीला सगळ्या
काय तोंडावर पोतारा फिरवीतीस गे.
अरे सुरेखा, लहानी भाव आहे, मग थोडस सांभाळून घ्यायचं ना.
दुनियानी. मुद्दाम नाही का ही करते?
हा
बघा ना मधू दादा, मुद्दामच करतात का नाही बरं?
हा
अरे दादा तसं नाही, राख्या घेऊन आले की दरवर्षी तशीच करते.
हा
गेल्या वर्षी बी असंच केलं होतं तोंड जळीने माझ्या संग.
हा हा खाली बस, खाली बस, काय नाही जाऊ दे, ते होत असते, बस खाली.
ही ही तोंड जळी
बाई रानातच गेली, बाई अजून रानातून आली नाही.
मधू दादा आली राखी.
दादा गेलेला आहे गावात, दादा बी आलेला नाही. आणि हिने काय माझा पिना पाडलाय, तो बी रानात गेलास का? कुठे गेलतास गावात?
ही ही हिनी पिना पाडलाय का? मी पण पाडला हिचा.
आणि तात्या कुठे गेले? तात्या कुठे गेले तुम्ही?
ताते बी रानात गेले होते, आज म्हणले होते जायचंय पाठवा त्याला.
आणि ती बाई गेली की तुमचा धिंगाणाच काय तिच्या आला कमाले बा तुमच्याकडून.
हे जसे रा राखी बांधून आता पंधरा दिवस झाले ना, पंधरा दिवस
हा
साडी घ्यायची झाली की अशी भांडण काढी या
झाले, आली का? गेली का ही वापस? गेली का? हा अजून कशी जायना मग ही?
आले तर अजून गेल नाही का तू तिकडे नांदायला?
का तुझ्या बी पोटात दुखायला लागलं? मी राहिले ना, बाईचं दुखत होता.
अरे नाही बाबा, मला काय करायचं, मी आपलं सहज विचारलं तरी तुला राग येतो बाबा.
अरे मग बाईचं दुखत होता म्हणून मी राहिले होते ना. हे भयानी
असं आहे
बायचं काही दुखत नाही,
काय करीत नाही.
आता मी उगा तुला म्हणलं तर मोह बी तुला करायला
बायचं काही दुखत नाही. मुद्दामून राहिली, मुद्दामून राहिली ही.
हे गा गावात हिंडत या, साड्या झगमग घालीत या, लाली लावी ती, पावडर लावती, आकडा काढते
लागला बा, तसं असतं का?
मधू दादा तुम्हाला माहिती आहे माझं राहणं पहिल्यापासून असंच आहे.
आणि कुशाल गावात हिंडत या.
अरे जाऊ दे, नवीन पोरीचं काय असतंय आता, नवीन पोरीच्या फेकायचं असते आता, आपलं पाहिलं जुन्या लोकांवर नाही खेळ, त्यांच्या पोरीचं काय म्हणा घ्यायचंय.
आणि बाईचं दुखायला लागलं तर कवा गोळ्या औषध देत नाही, तोंड जळी. वय
देईन आता,
ही तोंड जाई ही ही त्या तू राहिली ना, दिला का दोन?
कशी बोलते बघ बरं आता मी.
जा जा दे, जा दे, नको तिचं मारा घे. ए पोरी, आणि तुला कसं कळत नाही रे सारखं आता थोरली तुझी ननंद असेल ना, असं थोरल्या थोरल्या ननंदीला असं बोलत
काय करायचं नाही बघ आता, हे घराची वाटणी.
मला मला हे मुद्दामच करते अहो ही, असंच भांडण काढते का दरवेळेस आली.
असेल का? हा काय काय करती?
आता रडायला लागली तोंड जळी, आतापासून काय माझ्या तोंडाला लागली.
जा हाय का, रड नको, रड नको, रड नको, रड नको, रड नको.
धुरसुळ तोंडे सोडून दे आणि त्याला दुसरी एखादी पोरगी बघ चांगल्या घरात.
बघा इथं ते दुसरं लग्न
जा दे बाबा, जा.
गरीबाची पोरगी बघ बाबा, हिला मोठ्याची आहे. पाच लाख रुपये हुंडा दिला म्हणून बोंबला ती.
अरे बाबा ऐक ना, ए सुरेखा ऐक ना, अरे कोणती केली तर तसलंच
दिलाचे दिलाचे माझ्या बापाने पाच लाख दिलेले.
आणि काय नको सांगू, उद्याच्याला कोर्टात चल.
असतं का?
जमीन माझ्या नावची कर चार एकर आणि हे तीन रूमा माझ्या नावच्या कर. हे तोंड जळीला सगळं देऊ देऊ मला उपाशी मारले.
तिला काय कळतंय काय? तू जमिनी पोहोच जाती ते दाद्या आल्यावर दाद्याला सांगतो समजून मी.
दादा
तू काय एवढं मानाव घेते तिचं?
तो बी तिची सर घ्यायला लागलाच.
आता काय, आता नवीन लेकराला नवीन लेकरू नांद आलं तिला, तुला तिला नाही कळत, पण तुला कळतं ना.
मी मुद्दामून करते आणि तिला तिला
तू शेवटी शहाणे माणूस आहे, तिला काय कळतंय पोरी सुरेला?
आणि मला जायचं नाही, मला जायचं नाही, मला हिथंच राहायचंय.
चार एकर जमीन पाहिजे.
बाईची सेवा करायची. मला चार रूम तीन रूम देऊ टाक.
हा
बरं तुला कोण काय म्हणतंय का?
मी एका रूमात
बाईची सेवा करते तू. ही म्हणते चार एकर घ्यायची नाव करून.
अरे म्हणतच असतात, मग काय घेतली का जमीन? तू काय एवढं मानाव घेती?
मी म्हणाव नाही घेत, पण ही दरवेळेस आलो मला कमी कमी कट करी
म्हणत असते ती ननंद आहे, नंदाला तसं बोलत नसते. आता
बोलत
काय नको
शेवटी
नसते.
सांगू, माझ्या नावची करून टाक. उद्याच्याला मी कोर्टात येते.
जा दे, तिचं काय माना घेते रे तू?
हो,
तुला कळत नाही का? तू शहाणा माणूस आहे, पण तिला काय कळतं लेकराला? बरं तू आणून जा आता स्वयंपाकाला जा, कावर चाल भांडणं करता तुम्हाला कळत नाही. हे सगळे लोक तमाशा बघत आहेत. मी तिथून ऐकून मी चालू होतो घरी.
तिला भावकी पुढे तमाशाच मांडायचा पडलेला असतोय.
दादा तिला भाऊ की पुढे तमाशा मांडायचा, मी कधी तमाशा नाही करीत. मी चाल मी स्वयंपाकाला चालले.
अरे ते
या भटक भवानीला काय करायचं करू.
जा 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 स्वयंपाकाला जा.
दाद्या जातोय गावामध्ये.
जाऊ दे, तिचं काय मानाव घेते तुला कळत नाही का? तू तिचं खुशाल मानाव घेते बसती त्या ते तिचं संग वाद चार दिवस आपल्या घरी मार तिचं काय मानाव घेती? आता ते ते त्या पोरीला काय कळत असतंय? तू आपली शहाणी माणूस आहेस, तुला कळ ना का? आता तुला तू शेवटी तू तू मोरलेली आहे, तुला अनुभव आहे. तू चार उन्हाळे आमच्या जास्त आमच्यापेक्षा जास्त खाल्ले तर हा काय तिचं मानाव घेती? तुला चार दिवस राहायचं मजात राहायचं आपलं. ते असे भाव जाय आता पुढं तेच झालं खेळ. काय मानाव घेती? जा दे सोडून जाऊ का आता मी? आणि आता भांडणं करू नका आणि उगा कशाला लोकांना तमाशा जात्या आणि मजेत राहा. जातो आता. हा चालतंय. हा बर बर बर.
जाय जाय तू बी जा. तिच्यासारखाच बोललाच आणि चाललाच तोंडावर पोतारा मारून.
नाही नाही नाही. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर आमच्या चॅनलचं नाव ॲक्टर Amol Garje. तर आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि हा कोपऱ्यातली बेल पण वाजवा.
धन्यवाद.
धन्यवाद.